नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आपल्या घरामध्ये काचेच्या वस्तू फुटणे हे याचे संकेत काय आहेत याबद्दलची माहिती सांगावी. वास्तुशास्त्रानुसार आपल्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये कधीही तडा गेलेल्या, फुटलेल्या व किंवा जे तुटलेल्या वस्तू आहेत ते आपण आपल्या घरामध्ये कधीही ठेवू नये. जर आपल्या घरामध्ये काम करताना अचानक काचेची वस्तू पडणे किंवा फुटणे किंवा आरसा फुटणे इत्यादी प्रकारची जर घटना जर घडत असतील किंवा घडल्या असतील तर ह्याचे संकेत म्हणजे आपल्या कुटुंबावरती किंवा आपल्यावरती जर विघ्न किंवा संकट आहे ते दूर होण्याचे ह्याचे हे जे संकेत असतात. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये जर काचेची वस्तू फुटली तर आपण भिवून जाण्याचे कारण नाही. आपण आपल्या घरामध्ये कधीही काचेची वस्तू किंवा काचेचा आरसा असेल किंवा शोकेसचा जर आपण जर तेथे जर आरसा असेल तर तडा गेलेल्या जर काचेची वस्तू जर आपल्या वस्तू किंवा साहित्य जर आपल्या घरामध्ये असेल तर हे वस्तू किंवा साहित्य तडा गेलेले आपण आपल्या घरामध्ये कधीही ठेवू नये, कारण हे अशुभ आहे, त्याचे परिणाम वाईट असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपण जर काचेची वस्तू किंवा साहित्य किंवा आपल्या घरामध्ये आरसा तडा गेलेला असेल तर तेथे दुसरी काच बसवावी किंवा ते चेंज करून घ्यावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.